नमस्कार मित्रमैत्रिणींनो, 7 जानेवारी 2025 या दिवशी मंगळवारी दुर्गाष्टमी आणि शाकंभरी नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. बघा, उद्याचा वार जो आहे तो मंगळवार आहे, म्हणजेच आपल्या कुलदेवीचा वार आहे. त्यामुळे मंगळवार आणि शाकंभरी नवरात्र उत्सव या दोन्ही गोष्टी एकत्रित आल्यामुळे आपल्याला एक प्रकारची सुवर्ण संधी लाभली आहे. त्या संधीचं सोनं आपल्याला करायचं आहे. हा सोन्यासारखा दिवस आहे. वर्षभरात 3 नवरात्री असतात. 1 शारदीय नवरात्र, 2 चैत्र नवरात्र, 3 शाकंभरी नवरात्र आणि चैत्र महिना म्हणजे गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत शारदीय नवरात्र अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत असते. तर शाकंभरी नवरात्र हे पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते. आता बघा, चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र हे जवळजवळ सगळ्यांना माहीत असतं, पण शाकंभरी नवरात्री फार कमी लोकांना माहीत असते. आपल्या कुटुंबावर कुलदेवीचा आशीर्वाद असेल तर अनेक अडचणी दूर होण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळं तुमची कुलदेवी शाकंभरी माता असो अथवा नसो, पण तुम्हाला या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा ही आवर्जून करायची आहे. कारण देवीचं विविध रूप असलं तरीही आपली आई ही सगळ्यांची एकच आहे. त्यामुळं सेवा मात्र आपल्याला करायची आहे. त्यामुळे या शाकंभरी नवरात्रीमध्ये आपल्याला काय काय करायचं, कुठली कामं करायची, कुठल्या सेवा करायच्या, कुठल्या विशेष गोष्टींची काळजी घ्यायची हे सविस्तररित्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर बघा, शाकंभरी नवरात्र नेमकं काय आहे हे आपण अगदी थोडक्यात जाणून घेऊया अगोदर आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उद्यापासून म्हणजे 7 जानेवारी ते 13 जानेवारीपर्यंत शाकंभरी नवरात्र आहे. तुम्ही म्हणाल की ताई, शाकंभरी नवरात्र हे आम्ही कधी ऐकलेलं नाही आहे किंवा हे काय आहे, तर त्या नवरात्रीमध्ये पण आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. असते का? तर हो, या नवरात्रीमध्ये सुद्धा आई जगदंबेचा जागर असतो. कुलदेवीची आपल्याला सेवा करायची असते. ही शाकंभरी देवी दुसरी तिसरी कोणी नसून माता पार्वतीचंच एक रूप आहे. माता तुळजाभवानी, माता रेणुका, माऊली माता, सप्तशृंगी या 3.5 पीठांपैकीच आहे. याची साधी जी काही पूजाविधी आहे ती अश्विन महिन्यामध्ये असणाऱ्या नवरात्रीसारखीच असते. त्यामुळं आपल्याला सेवा करणं फार अवघड जाणार नाही. आता देवी भागवतामध्ये देवीच्या उत्पत्तीची कथा देखील आहे. बघा, शाकंभरी नाव या देवीला का पडलं हे देखील त्यामध्ये दिलेलं आहे. अगदी छोटीशी कथा आहे. तर बघा, एकदा आपल्या देशामध्ये अवर्षणामुळे लोक अन्न पाणी नसल्यामुळं तडफडून प्राण सोडू लागले होते आणि त्यांच्या या दीनस्थितीला पाहून देवीला दया आली आणि त्यामुळं तिनं आपल्या शरीरातून अनेक तऱ्हेच्या भाज्या पालेभाज्या निर्माण केल्या आणि त्यानंतर त्याचं काही अन्न आहे ना, त्याच्या काही ज्या काही भाज्या आहेत त्या या देवीने प्रेमाने अगदी या लोकांना खाऊ घातल्या आणि तेव्हा त्यांचे ते प्राण वाचले, म्हणून तिला शाकंभरी हे नाव प्राप्त झाले. अशी क्षुधा शांती करणारी देवी म्हणून तिची आपण प्रार्थना करत असतो. आणि या नवरात्रीमध्ये जर आपण तिचा उत्साह केला तर तिच्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याचा तुटवडा भासत नाही. त्यासोबतच महाभारतातील वनपर्वामध्ये देवीनं केवळ पालेभाज्या खाऊन 1000 वर्षे तप केलं म्हणून तिला शाकंभरी हे नाव मिळालं, अशी देखील कथा आहे. आता असं म्हटलं जातं की देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण यांच्या कुटुंबात शाकंभरी देवी ही त्यांची कुलदेवी आहे, जिचं दुसरं नाव बनशंकरी असं सुद्धा आहे. त्यातील बनशंकरी ही बिजापुरातील बदामी इथं तिचं मंदिर आहे आणि या काळात तिथं फार मोठा रथ उत्सव काढला जातो आणि वर्षभर तर तिथं शुक्रवारी पालखीही काढली जाते तिची. बघा, सगळ्या देवी ज्या आहेत ना त्या एकच आहेत आणि कुलदेवीची सेवा अमुक एका दिवसामध्ये झाली ना तर त्याचा लाभ आपल्याला खूप मिळत असतो. कुलदेवीची सेवा अमुक एक दिवशी झालीच पाहिजे आणि त्यातला त्यात हे जे आता शाकंभरी नवरात्र सुरू होणार आहे त्या दिवसामध्ये पण तुम्हाला थोडंफार जमेल तितकं आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. मैत्रिणींनो, चला तर मग आपण जाणून घेऊया आता आपल्याला उद्यापासून कुठली कुठली कामं करायची आहेत. तर बघा, उद्या आपल्याला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्या घराची शुद्धी करायची आहे. घराची शुद्धी म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये थोडंसं गोमूत्र किंवा हळदीचं पाणी घेऊन, गुलाबजल घेऊन सगळीकडे थोडं थोडं शिंपडायचं आहे. अशा पद्धतीने एक प्रकारे आपलं घर शुद्ध पवित्र करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मुख्य दरवाजा जो आहे तो देखील आपल्याला हळदीच्या पाण्याने किंवा थोडंसं गोमूत्र मिक्स करून त्या पाण्याने पुसून घ्यायचं आहे. पुसल्यानंतर उंबरठा देखील स्वच्छ करायचा. अंगण असेल तर त्या ठिकाणी देखील हळदीचं किंवा गोमूत्र घालून पाणी शिंपडायचं. अशा प्रकारे उंबरठा जे काही अंगण आहे ते देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मुख्य दरवाजा त्यावरती आपल्याला शुभ लाभ लिहायचा आहे आणि जो आपला उंबरठा आहे त्यावर हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन केल्यानंतर कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि माता लक्ष्मीची पावलं देखील काढायची आहेत. अशा पद्धतीने आपण आपल्या उंबरठ्याचं सर्वप्रथम पूजन करून घ्यायचं आहे, सजावट करून घ्यायची आहे.
जेणेकरून माता आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. ते झाल्यानंतर मुख्य दरवाजावर एक छोटासा दिवा देखील आपल्याला लावायचा आहे. आता उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला दिवा लावायचा आहे. उजवी बाजू मिळाली तर उजव्या बाजूला लावा किंवा मग दुसरीकडे कुठे जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हा दिवा लावला तरी चालणार आहे. पण एक दिवस आपल्याला त्या ठिकाणी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, तेव्हा तो तुम्हाला तुपाचा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावला तर अतिउत्तम, पण जर तुम्हाला शक्य नाही तर तुम्ही तेलाचा दिवासुद्धा लावू शकता. आता या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला 2 लवंगा टाकायच्या आहेत. 2 लवंगा टाकल्यानंतर तो दिवा त्या ठिकाणी तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. जोपर्यंत तो पेटत आहे तोपर्यंत तो राहू द्या, विझल्यानंतर काहीही हरकत नाही. आता आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपल्या घरामधील जी तुळस असते, बघा प्रत्येकाच्या अंगणामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही असतेच आणि असायला हवी. तर ती तुळस जी आहे ती आपली तुळशी माता देखील, या तुळशी मातेला आपण सर्वप्रथम जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर आपल्याला जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यासोबत तुळशी मातेकडे देखील प्रार्थना करायची आहे की हे तुळशी माते ही देखील एक देवीचंच रूप आहे आणि त्यामुळं तुळशी माता आपण आपल्याला प्रार्थना करायचं आहे तुळशी मातेकडे. त्या ठिकाणी प्रदक्षिणा घालायची आहे. या ठिकाणी प्रदक्षिणा घालायला येत नसेल तर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालायची. तुळशी मातेला पूजा झाल्यानंतर भगवान सूर्यनारायणांना अर्घ्य द्यायचा आहे. आता पाऊस महिना सुरू आहे. पौष महिन्यामध्ये भगवान सूर्यनारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळं पौष महिन्यामध्ये भगवान सूर्यनारायणाला एका तांब्यामध्ये लाल फूल, हळद, कुंकू आणि गुलाल टाकायचं, तांदूळ टाकायचे आणि अर्घ्य द्यायचं आहे. आता या नवरात्रीमध्ये तुम्ही म्हणाल, ताई आपण शारदीय नवरात्रीला जसे घट बसवतो वगैरे असं काही पूजा करायची आहे का? तर पूजा अगदी सोपी आहे. पौष महिन्याच्या अष्टमी तिथीला तुम्हाला ही नवरात्र आहे सुरू होते, बरोबर. उद्या सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपली देवपूजा करायची आहे, गणपती बाप्पांची आराधना करायची आहे. माता शाकंभरीची म्हणजे माता जगज्जननी जगदंबाची जरी तुम्हाला पूजा करायची आहे तर या ठिकाणी तुम्ही एक तर फोटो ठेवा, नसेल तर मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा आणि गणपती बाप्पांची आराधना करायची आहे. शाकंभरी देवीचं स्मरण करायचं आहे, मनोमन स्मरण करायचं. त्याच्यानंतर फोटोला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं. जसं आपण नवरात्रीमध्ये बघा आपण दुर्गा सप्तशतीचं पाठ करतो, तसं तुम्ही या नवरात्रीमध्ये सुद्धा एक तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही म्हणाल शाकंभरी नवरात्र आहे, दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा किंवा करायचा का?
तर हो चालेल, तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्ही देवीची ओटी तुमची कुलदेवीचे मंदिर जवळपास कुठे असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता. शारदीय नवरात्रीला आपण देवीची जशी ओटी भरतो त्याच पद्धतीने या शाकंभरी नवरात्रीत सुद्धा तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीची ओटी भरायची आहे. कारण सुद्धा तसंच आहे. तुम्ही बघा, दरवर्षी आपण गौरी गणपतीचा सण साजरा करतो, पण त्यामध्ये आपण गौराईची ओटी कधी भरतो? जेव्हा त्यांची पाठवणी करायची येते, वेळ येते ना, तेव्हा आपण गौराईची ओटी भरतोच. किंवा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा काही ठराविक दिवस असतील तेव्हा आपल्या माहेरवाशिणीने माहेरी राहायला जातात बघा, तेव्हा आपण जेव्हा तिची पाठवणी करतो, जेव्हा पाठवणी करण्याची वेळ होते किंवा अगदी एक पूर्वी कोणी बघा आपल्याकडे पाहुणे आले तर आपण तिची ओटी कधी भरतो किंवा तिला साडी चोळी कधी देतो, तिची पाठवणी करण्याची वेळ जेव्हा येते तेव्हा. त्यामुळे आपल्या कुलदेवीची ओटीसुद्धा आपण 7 ते 13 या दिवसाच्या कालावधीमध्ये शुक्रवारपर्यंत भरली तरी चालेल. आपली कुलस्वामी आपल्याला सोडून कधीच जात नाही, ती तर आपल्या घरामध्ये निवासस्थान करत असते, म्हणजेच ती कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये राहते. देवी तत्व असतं ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं, त्यामुळं जेव्हा या नवरात्रीच्या उत्तरार्धात होण्याची वेळ येते तेव्हा आपण देवीची ओटी भरावी. तुमच्या यथाशक्तीनं खणा नारळाची ओटी 11 रुपये अगदी साधी सोपी तुम्ही ओटी भरू शकता. ओटी म्हणजे फार अगदी काही नाही आहे. तुम्ही ब्लाऊज पीस, नारळ, त्याच्यामध्ये तुमच्या घरचे तांदूळ किंवा गहू आणि यानंतर 11 रुपये देवीला तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि गजरा, असं तुम्ही अगदी साध्या पद्धतीने देवीची ओटी भरू शकता. या शाकंभरी नवरात्री दिवशी माता जगदंबेचे 16 शृंगार साहित्य अर्पण करा. या दिवशी देवीला लाल चुनरी, लाल फूल अर्पण करा. तसंच या दिवशी हिरव्या बांगड्या समर्पित करून त्यातील काही बांगड्या आपण परिधान कराव्यात. असं केल्यानं आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते आणि तसंच वैवाहिक जीवन सुखी राहतं. माता शाकंभरी देवी लाल फुलं आणि लवंगाची माळसुद्धा अर्पण करतात बघा. आणि अशी जर तुम्ही माळ अर्पण केलीत तर भक्तांच्या सर्व मनोकामना तसेच इच्छित फळं भक्तांना प्राप्त होत असतं. तुम्ही अजून काही तुम्हाला देवीची सेवा करायची आहे, म्हणजेच तुम्हाला कुठल्या मंत्राचं, स्तोत्राचं जप करायचा आहे तर तोही तुम्ही करू शकता. काही करायला हरकत नाही, पण छोटी मोठी सेवा काहीतरी तुम्हाला करायची आहे. या 7 ते 8 दिवसामध्ये तुमच्याकडून सेवा होऊ द्या. हे दिवस शाकंभरी नवरात्रीचे दिवस आहेत. पौष महिना चांगला आहे, अतिशय शुभ दिवस आहे, त्यामुळे नक्की ही गोष्ट करा. आपल्या मनातल्या सगळ्या मनोकामना, इच्छा पूर्तीसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आणि प्रत्येक माणसाची काहीतरी इच्छा असते, काहीतरी त्याच्या मनामध्ये काहीतरी स्वप्न बघितलेलं असतं, ते पूर्ण करण्यासाठी आपल्या कष्टासोबतच आपल्याला नशिबाची साथ मिळवायची असते. आणि या नवरात्रीमध्ये कुलदेवीचा मानसन्मान आपण करायचा आहे. कुलदेवीची तुम्हाला जमेल तेवढी सेवा करायची आहे.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय तुळजाभवानी टाईप करा.